शेतकऱ्याला सांगा का आता काय करा नऊ तारखेच्या आज कामं करून घ्या नऊ तारखेमध्ये आणखी बारा दिवस काम करायला वेळे सोयाबीनच्या फळ नाही करून घ्या इथं ज्यांची सोयाबीन मध्ये पाणी साचले नाही त्यांना म्हणून सुपर फॉस्फेट खात इथं पाणी आटून जाते कापसा पाणी साचलं असेल तर त्याचं सुपर फॉस्फेट तिथं ल कापूस एकदम चांगले येते जवळ नाही हो आणि जर उमळच असेल तर काय करा बुडाच्या कापसाच्या बुराला पाय द्या त्यांना काय म्हणतो मर थांबती oh. आणि शेतकऱ्याला म्हणा नऊ तारखेच्या आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आज शेतीचे कामे करून घ्या कारण uh -huh. की राज्यात नऊ तारखेला uh -huh. वरून राज्याचं परत आगमन होणार आहे हो का okay. मग त्याचं आगमन तुम्हाला सुरुवात सांगतो uh -huh. नऊ तारखेला नऊ दहा uh -huh. म्हणजे कोल्हापूर जिल्हा सांगली uh -huh. जिल्हा uh -huh. सोलापूर जिल्हा धाराशिव uh -huh. जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा हिंगोलीचा काही भाग या भागामध्ये काय होणार आहे नऊ पासून नऊ दहा अकराला सुरुवात होणार आहे पावसाला नऊ दहा अकरा ला पावसाला सुरुवात होणार चांगल्या चांगला नऊ अकरा आहे सोलापूर सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर धाराशिव बीड लातूर नांदेड यवतमाळ परभणी आणि बीड बीड जिल्हा एक काही भाग चांगला पाऊस होणार नऊ दहा अकरा नऊ दहा अकरा ला सुरुवात होणार मग लगेच काय होईल अकरा बारा तेरा पुन्हा पाऊस पुन्हा आणखीन वाढत जाणार पुन्हा एकवीकार येणार हो का हो बारापासून तर मग आपण सांगितलेलं असे ना, दा ना। बारा ते सोळा ते मग सगळीकडे वेगवेगळ्या भागात पडत जाईल हां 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 आता सर बरेच शेतकरी असे सुद्धा म्हणत होते की सरांपासून आता पुढील ऑगस्ट महिन्याचा सविस्तर अंदाज काय राहणार म्हणजे ऑगस्ट मध्ये किती तारखेपर्यंत किती तास किती तारखेपासून किती तारखेपर्यंत खंड आहे आणि किती तारखेपर्यंत म्हणजे कसे पाऊस बरसणार आणि कोणकोणत्या तारखेना बरसणार त्याबद्दल आता हे सांगितलं ना नऊ तारखेला इकडल्या भागातून सुरू होणार दक्षिण महाराष्ट्रातून पाऊस सुरू होणार आहे आणि सर त्यानंतर पुढे पुढे नंतर काय होणार मग ते सोळा तारखेपर्यंत वाढत जाणार तिकडे पुन्हा